नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग
आले आले.
हॅलो, आम्ही आलो परत.
मालिकेतील संपूर्ण टीम नुकताच इंस्टाग्रामवर लाईव्ह आली होती आणि यावेळी त्यांनी प्रेक्षकांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली आहेत.
चला परत एकदा तुमचे कमेंट वाचूया. अरे आलोच, जोरात मीच ओरडलो आधी.
यामध्ये मालिका सात वर्षाचा लीप घेणार की नाही, प्रियाचे पुढे काय होणार, अश्विनचं काय होणार, मालिकेची पुढची कथा नेमका कशी असेल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत. त्यामुळे हा लाईव्ह व्हिडिओ संपूर्ण पहा, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जातील. तर पहा मालिकेतील कलाकारांचा हा लाईव्ह व्हिडिओ.
<laughs>
कोणीतरी प्रश्न विचारणार होतं ना आपल्याला?
काय कोणीतरी पूर्णाजीला आधी सांगितलं होतं खूप क्यूट दिसते पूर्णाजी, खरंच
नाही
आता त्याच्यानंतर
ती खूप क्यूट आहे.
सांगितलं होतं की कोणीतरी प्रश्न विचार.
परत घाण दिसते म्हणाले.
नाही नाही अजिबात नाही, तू क्यूटच दिसतेस ग.
मग वाक्य काय?
तन्वी परत येणार आहे का जेलमधून सुटून?
गप्पा मारताय तुम्ही दोघं.
<laughs>
हे तन्वी परत येणार आहे का जेलमधून सुटून असा प्रश्न आहे.
तन्वी
तन्वी जेलमध्ये गेलीच नाहीये पण. तन्वी कुठे गेली?
तन्वी तन्वी इथेच आहे, प्रिया गेली आहे जेलमध्ये.
तन्वी इथेच आहे.
आणि चला तुम्हाला तुम्ही सगळ्यांना ओळखताच इथे कोण कोण, सो इंट्रोडक्शन देत नाहीये कोणाचंही, पण हेच आहे की हा एक महिना जो होता
हो. <laughs> हो.
पूर्णाजी क्यूट आहे. आता अजून एक माणूस बोलतो बघ, तू तू कोणाला पैसे the less का क्यूट म्हणाला?
बघावं काय ना काय वाटत वाटत ते वाटत ते बोलत असतो.
नाही नाही, आमची मस्ती आमची मस्ती अशी सुरू असते इथे.
हो, तेच प्रश्न नाहीच आहे.
पण खरंच या कोर्ट केस कोर्ट सिक्वेन्स जो होता तीस दिवसाचा, तीस दिवसात निकाल, त्यासाठी सगळ्यांची तितकीच मेहनत आहे खरंच. आमच्या लेखिका आहे तिथे, संवाद लेखिका, सॉरी तुम्ही तुम्ही स्पेसिफिक संवाद लेखिका, जी पन्नास पानं मला बोलायची होती ते पन्नास पानांना लिहायची होती.
संवाद लेखिका.
<laughs> आणि बरं जे मला बोलायची होती यांना लिहायची होती,
आणि आम्हाला ऐकायची होती चार वेळा,
आणि आम्हाला ऐकायची होती. हो,
बस चार वेळा दहा वेळा.
दहा वेळा.
जास्त वेळा
आणि त्या
तो पेशन्स
येस,
त्यामुळे आमचं हे ठरलं तर मग आम्हाला पण ठरलं की तुम्हाला खूप आवडतं. काय म्हणताय आजी?
करेक्ट, एकदम बरोबर.
हो की नाही? अजिबात नाही. अरे अजून कशी काय संपेल, खूप काही आहे.
अजून कळायचं ना तन्वी कोण आहे.
मग हे फक्त आम्हाला माहिती आहे, आणि म्हणजे आम्हाला नाही मग तुम्हाला माहिती आहे.
त्यांना माहिती आहे.
<laughs> चुकलं तुम्हाला.
आणि अजून प्रतिमाला जाग यायची आहे.
खूप गोष्टी घडायच्या.
हो अजून प्रतीक त्या प्रियाच्या प्रेमातच आहे ना, त्याला पण बाहेर काढायचंय अजून नाही.
अजून बरंच काही घडायचंय.
हो सो खूप काही आहे अजून.
हा.
महिपतची कामं केली महिपतने आधी, महिपतला शिक्षा होणार, नागराजला शिक्षा होणार, अजून कोणाला शिक्षा होणार?
ऍक्सिडेंट कोणी केला हे कळायचंय.
हा, मेन ऍक्सिडेंट कोणी केला हे कळायचंय.
हा ऍक्सिडेंट कोणी घडवून आणलाय, आणि तेव्हा रविराजमधला वकील जागा होईल. <laughs>
तेव्हा झालाय तो जागा आता.
मधला कधीच जागा झालेला आहे.
Sorry to say this, पण रविराज सरांचा आवाजचा जरा प्रॉब्लेम आहे आज, त्यांना खोकला झालाय. गेट वेल सून हेच म्हणेन. सो त्यांच्या वतीने आज आम्ही सगळे बोलू.
अस्मिता प्रियाच्या कानाखाली कधी वाजवणार?
काय माहित आता. तिच्या नाही कोणी वाजवली आहे, नशीब आहे आता. त्यामुळे अं, प्रियांका
पण तीन तीनदा प्रियानी कानाखाली खाल्ली तरी
हो खाल्ली आहे.
हो,
पुरलं नाहीये ऑडियन्सला ते अजून.
होय होय, अजून होय.
आणि
ए तीनदा खाल्ली ग तिने बिचारीनी.
तिघींनी मारलं तिला.
आणि आता तर तिघींनी मारलंय.
मग तिघी तेच म्हटलं, तीनदा मुस्काटात खाल्ली आहे तिने.
ते
ते फक्त सीन मध्ये, रिहर्सल मध्ये किती मारलं तुम्ही तिला?
<laughs>
सिरियल मध्ये लीप घेणार आहेत का? प्रश्न आले आपल्याला.
लीप घेण्याची गरजच नाहीये आत्ताच एवढ्या गोष्टी
गरजच नाहीये. हो
अरे अजून खूप आहे, अजून खूप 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 आहे.
अजून आहेत.
हा, आता कोर्ट केस कधी असेल मला माहित नाही. आणि महिपतला बाहेर ठासू, कोर्ट नाही तर.
जरा
बरं, वेगळा प्रश्न, प्रतिमाला सगळं कधी आठवणार?
सगळं होणार हळूहळू, पायरी पायरीने सगळ्या गोष्टी होणार. सगळ्या एकत्र होऊन काय मजा आहे त्याच्यात.
हो,
आता एक महत्वाची गोष्ट झाली ना, आता थोड्या दिवसांनी आणखी एक महत्वाची गोष्ट, तिची वाट बघा, खूप महत्वाची गोष्ट.
एक्साइटमेंट.
बरं, जर ही ही गोष्ट यांच्याकडनं येते म्हणजे खरंच खूप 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 काही घडणार आहे पुढे आणि एक मोठा खुलासा लवकरच होणार आहे. काय ते मी आता सांगणार नाही, तुम्ही बघा मग तुम्हाला कळेल. काय जीव ना,
ठरलं तर
त्यासाठी बघत राहा.
ठरलं तर मग
ठरलं तर मग
संध्याकाळी साडेआठ वाजता फक्त आपल्या
साडेआठ वाजता.
चार.
स्टार प्रवाहावर. आता प्रिया येईपर्यंत विलन कोण असणार आहे?
का महिपत आहे, साक्षी आहे, नागराज आहे.
याने घरी
घरी आता म्हणजे ती असली तरी प्रॉब्लेम, नसली तरी प्रॉब्लेम.
ती नसली तरी प्रॉब्लेम.
ती जर घरी असली प्रिया तर सगळे इतकी चिडतात तिच्यावर आणि असं म्हणतात की हिला बाहेर काढा. आता बाहेर गेली आहे तर राहू दे थोडे दिवस बाहेर. खूप तिने कांड करून ठेवले, जरा मिळू दे शिक्षा, काही नाही बिघडत.
आणि विलन ऍज सच असं कोणी नाही, पण कल्पनाचा अजून राग नाही गेलेला.
गेला नाहीये
आम्ही इथे दिसतोय पण कल्पनाचा अजून राग नाही गेलेला, त्यामुळे कल्पनाला ब- आहे थोडस कल्पनाचं.
कल्पना आज इथे सुद्धा नाहीये, एवढी चिडली आहे ती.
चिडली.
मधुभाऊंना आश्रम कधी मिळणार?
अं, लवकरच
हो ना, लवकरच
लवकरच लवकरच.
लवकरच.
लवकरच होईल, लवकरच लवकरच होईल असं.
बघा बरं, विचार करा कधी मिळेल.
खूप लवकर. प्रतिमा आणि सायलीचं रिलेशन छान फुलताना कधी दाखव.
पण ज्या फुलतच आहे की प्रतिभा आली, सायलीला भेटली तेव्हापासून फुलतच आहे. असं कुठे आई मुलीचं हे नातं किती स्पेशल आहे, त्यामुळे त्या इथेच छान फुलतंय, जरी त्यांना माहित नाहीये की ते आई आणि मुलगी आहेत. आणि मी म्हटलं तसं हळूहळू ते सुद्धा कळेलच.
अर्जुन आणि सायलीला आता बाळ होऊ द्या, म्हणजे पूर्णाजी आणि कल्पनाचा राग जाईल.
येस, हे बरोबर.
काय झालं, काय वाटलं?
तेच वाचलं जे हिने वाचलं ते. एक चांगला प्रश्न आलाय, अस्मिताचा नवरा कधी येणार?
हा, याचं उत्तर द्या.
मलाही हे ऐकायला आवडेल. आमच्या कथा पटकथा
सचिन कधी येणार?
हे आपण सचिनला विचारूया.
या सचिनला विचारू.
ते पूर्ण सगळेजण ठरवतील ते कधी येणार सचिन, तेव्हा तो सचिन अवतरेल.
आमची कथा आणि पटकथा लेखक अश्विनी स्नेहल रमेश, तिला प्लीज हा प्रश्न विचारा, कारण आमच्याकडे कोणाकडेच उत्तर नाही.
प्रिया किती दिवसांनी
आम्हालाही हा प्रश्न पडलाय की सचिन कधी येणार आहे.
अस्मिताचं सासर तर दाखवलंच नाही. अस्मिता अशी आहे, सासर कसं असेल विचार कर.
रविराज आणि सायलीचा बॉन्ड कधी दाखवणार?
रविराज
त्रास होतात लहानपणीचे, तर ती कोणाला सांगत का नाही?
डॉक्टर डॉक्टर अश्विन म्हणाले रे, पहिल्यांदा कोणतरी डॉक्टर अश्विन म्हणालाय. डॉक्टर अश्विनला प्रियाबद्दल समजल्यावर हेच खरं आहे हे त्याला कोण पटवून देणार?
अर्जुन.
सगळी जबाबदारी
अर्जुन.
तूच घेतली काल जबाबदारी. मी मी त्याच्याबरोबर बोलतो मग.
नाही झाले.
बायकोवर एवढं
चांगलं चोपेन, चांगलं चोपेन त्याला, लहान भाऊ आहे ना, ऐकत नाही ले धबाक.
खूप खूप आहेत पण तेच तेच आहेत. म्हणजे तन्वी परत कधी येणार?
अरे घाबरवताय मला महिपत, आता खूप चिडला अर्जुन, आता आता काय खरं नाही.
कोणाची शांत बसलीये असं म्हणणं आहे.
नाही, पण तुम्ही आहात ना मला वाचवायला, वाचवाल ना? हो, मला सांगा फक्त मेसेज करून की महिपत येतोय तिथून, मग मी महिपतला मारतो. सायली खरी तन्वी आहे कधी समजणार, हे तर सर्वात मोठा ट्विस्ट आहे. येस, मोठा ट्विस्ट आहे. सो त्यासाठी एक you know मोठी अरेंजमेंट होणार आणि मग कळेल सगळ्यांनाच की खरी तन्वी कोण आहे.
सायली अर्जुनवरती नाराज आहे का?
सायली अर्जुनवर अजिबात नाराज नाही, उलट तिला खूप छान वाटतंय, कारण मधुभाऊंना अर्जुननी एवढी एवढी मेहनत करून सोडवून आणलंय.
अर्जुन खूप बडबड करतो, सायली खूप शांत आहे का?
कारण असंच आहे ते म्हणून.
असंच आहे, मी सेटवर असंच आहे, खूप खूप बोलतो, धमाल मस्ती करत असतो कधी कधी.
अस्मिताचं लग्न कधी झालं समजलंच नाही.
लग्न
लग्न
अस्मिताचं लग्न आपल्या मालिकेच्या सुरुवातीला आधीच झालेलं आहे. मालिका सुरू झाली तेव्हा ती ऑलरेडी मॅरिडच होती.
हो, खरोखर पण आणि मालिकेत पण, राईट.
अर्जुन, तुम्ही आयब्रो उंच करता तशी करा ना.
हे हे
धर्मेंद्र दिसतो की नाही तो?
हे बघा,
धर्मेंद्र दिसतो मी. अरे thank you.
धर्मेंद्रच्या सगळ्या
एकाने, हे केलंय, दहा रुपयाला सुखी भेल,
महिपत आणि प्रियाला पाठव.
याला पाठवा जेल.
आता अश्विन खूप रागात आहे, सो तो विलन ठरेल का?
अरे बाप.
हा आयडिया not bad Ashwini.
आजीबाई बोला ना काहीतरी.
बोलले ना, आमचा हिरो धर्मेंद्र सारखा दिसतो म्हणून.
Thank you.
कितीतरी मॅनरिझम त्याचेच घेतो तो नुसका.
मारण्याचे तर घेतोच. कुसुम कुठे गेली?
कुसुम आणि मधुभाऊ बोलत का नाही? कुसुम पुढे ये.
कुसुम ये ग,
ये कुसुम.
कुसुम ये ग.
बोला बोला. नाही नाही
अगं नाही नाही, असं काय. ना तू.
Arjun best acting as a lawyer, thank you. मी आता विचार करतोय एक डिग्रीच घेऊन टाकावी लॉयरची. काय म्हणताय तुम्ही? मग खरोखरच लॉयर होईन मी.
हे घे.
तुला पाठांतराची पण प्रॅक्टिस झाली आता.
हो, आता मी आर्ग्युमेंट पण करू शकतो कोर्टात जाऊन.
बोल.
बोल माझ्या वतीने.
तुला कसं वाटतं, मधुभाऊ सुटले, फ्री झाले फायनली अडीच वर्षानंतर?
खरं सांगू,
तुला आता चॉलमध्ये राहावं लागणार नाही ना?
स्वयंपाक करून करून कंटाळा आला होता एवढ्या लोकांचा, पन्नास पन्नास लोकांची
ऑर्डर घेऊन इकडे तिकडे फिरून आता काही नाही. आता
मधुभाऊंचा स्वयंपाक करायचा.
मुलं आली, मुलं पण येतील ना.
साक्षी.
साक्षी जेलमध्ये.
साक्षी जेलमध्ये, बरोबर.
हो.
डबा वाजवतीये, वाजवते आहे.
काय प्रिया ताट वाजवते?
सांग.
प्रिया ताट वाजवतीये जेलमध्ये.
आजी ऍक्टिंग भारी करते. I love you आजी.
Thank you.
असे मेसेज आलाय.
जुईताई, तुझी हेल्थ चांगली आहे ना आता?
हो हो.
Please take care.
Yes, thank you.
जुईनेच विचारलं तुला. साळवी, जुई साळवी.
स्वयंपाक कोण चांगलं करतंय खरंच तुमच्यात?
सगळ्या जणी.
विचारतोय.
सगळ्या.
मी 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 स्वयंपाक.
काय? हा फक्त बनवतो, ते माहित नाही काय, पण
अरे मी खरंच स्वयंपाक चांगला करतो.
नाही.
बनवतो.
सगळं शिकलोय माझ्या आईकडनं.
म्हणजे असा बनवत नाही.
मी चपाती पण गोल बनवतो.
कसा?
कृती नाही बनवत, असं काही करत नाही तो. मोदक बिदक सगळे बनवलेले असतात सायलीने.
मी चपाती म्हणतोय, मोदक नाही.
मळतो नाही, लाटतो.
अरे हा, चपाती बनवतो बनवतो.
तू बनवतो सगळ्यांना.
तेच मी म्हटलं.
म्हणून तर मी वकील आहे.
प्रतिमाची सगळी मेमरी परत कधी येणार?
येईल हळूहळू, पायरी पायरीने, पायरी पायरीने सगळं.
आम्ही एक काम करू, मला एक फिल्म आठवली, याददाश्त गेली आहे, एक एक दंडका सगळ्यांनी मारा डोक्यात.
सध्या मेमरी कार्ड करप्ट आहे.
रविराज बोलले, रविराज बोलले.
मेमरी कार्ड करप्ट.
प्रतिमा त्याला महिपत शिकऱ्यापासून लांब ठेवा म्हणते.
का मला काय करणार आहे तो? मला ना आता ह्याला मारेल, आता माझ्याकडे लक्ष नाहीये त्याचं. हा टार्गेट असेल आता बहुतेक.
बिचारी बिचारी म्हणताय तुम्ही साक्षीला. बिचारी साक्षी आता सिरियल सोडणार का असं म्हणजे?
एवढा खून केला तिने आणि बिचारी कशी?
नाही, बिचा- पण तिचा परफॉर्मन्स खूप छान होता. She is a good actress. माझी जुनी मैत्रीण आहे ती, पण ती विलन आहे, तिला आतनच असायला हवं. व्हेरी गुड अश्विनी, नको काढूस बाहेर.
लास्ट अश्विनी, तू ये इथे.
अश्विनीला नोट्स घ्यायला पाहिजेत आता.
सायली, तुमचं लग्न कधी होणार आहे हो? तीनदा तीनदा झालं की.
नाही नाही, त्यांचं म्हणणं आहे की जुई, तुझं लग्न कधी होणार?
कोण आहे ना? आठ दिवस राहायला येणार आहे.
सायली, तुमचं लग्न कधी होणार? पाऊस चालू आहे थोडा, दिवाळी नंतर घ्या.
हे अमित, अमित, ते कोणतरी म्हणते पूर्णाजी खूप क्यूट आहे, त्यांच्या घरी आठ दिवस राहायला येणार आहे.
म्हणजे कळेल.
नाही नाही, पूर्णाजी खरंच खूप क्यूट आहे आणि अं, सगळेच इथे खूप छान आहे, सगळेच खूप क्यूट आहेत. ही फॅमिलीच खरंच खूप क्यूट आहे आणि म्हणूनच कदाचित ही फॅमिली तुम्हाला इतकी आवडते. मला बरेच मेसेजेस येतात, सगळ्यांना येत असतील की ठरलं तर मग हा त्यांच्या परिवाराचाच एक भाग झाला आणि अं, न चुकता प्रत्येक एपिसोड तुम्ही तितक्याच प्रेमाने बघता आणि कुठे आम्ही चुकलो असेल कधी तर आम्हाला मेसेज करून आम्हाला ओरडता सुद्धा. Thank you so much खरंच. आणि असंच आमचे एपिसोड पुढेही बघत राहा, कारण पुढे अजून खूप आहे.
आजचा पण.
आजचा भाग बघायला विसरू नका आवर्जून, कारण आज आज निकाल लागणार आहे आणि काय होतंय ते तुम्हाला आज रात्री साडेआठ वाजता बघायला मिळणार आहे. मधुभाऊ खुश होणारच आहेत, पण गुन्हेगारांना काय शिक्षा होतीये ते नक्कीच तुम्हाला आज बघायला मिळेल. सो सगळ्यांना thank you, नमस्कार.
Thank you, bye bye.
इथून तुम्हाला नमस्कार करतो. Thank you so much, तुम्ही इतकं प्रेम दाखवलं आणि अं,
असाच प्रेम राहू दे.